नमस्कार, आपण पाहत आहोत Bahujan Awaj news channel. अविनाश मडिखांबे सारख्या कार्यकर्त्याचे वाढदिवस साजरा करायला अभिमान वाटतो, राजाभाऊ सरवदे. अक्कलकोट तालुका प्रतिनिधी दिनांक पाच. रिपाइं आठवले गटचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे सारख्या कर्तबगार स्वाभिमानी कार्यकर्त्याच्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करायला मला अभिमान वाटतो, असे प्रतिपादन रिपाइंचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय राजाभाऊ सरवदे यांनी व्यक्त केले आहे. अक्कलकोट भीमनगर येथील महात्मा बसवेश्वर मंदिर पटांगणात आयोजित वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेनेचे तालुका अध्यक्ष संजय देशमुख हे होते. अक्कलकोट तालुक्यात अनेक निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणण्यात सिंहाचा वाटा आहे, तो एक प्रामाणिक कार्यकर्ता आहे, असे प्रतिपादन देशमुख यांनी केले. तर काम करणाऱ्या नेत्यांच्या पाठीशी यावेळी जनतेने खंबीर उभे राहून आशीर्वाद द्यावा. अविनाशचे कार्यक्षेत्र आता तालुक्यापुरते मर्यादित राहिले नसून सर्व जाती धर्माला घेऊन चालणाऱ्या या कार्यकर्त्याला लवकरच अकरा तालुक्याची जबाबदारी देण्याचा पक्षाचा मानस आहे. जनतेने मागे राहावे, असे आवाहन रिपाइं प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी जनतेला केले. कार्यक्रमाची प्रस्तावना व सूत्रसंचालक प्राध्यापक राहुल रुही यांनी केले, तर सत्काराला कार्यकर्त्याचे आभार मानताना अविनाश मडिखांबे म्हणाले की, आजवर हजारो लोकांची कामे केली आहेत, पुढेही करू. माझा कुणी शत्रू नाही ना विरोधक. मी सगळ्यांची कामे करतो. जनतेने येणाऱ्या निवडणुकीत आशीर्वाद द्यावा. या प्रसंगी मनोज कल्याण शेट्टी, शिवसेना तालुका अध्यक्ष संजय देशमुख, माळी महासंघाचे तालुका अध्यक्ष अप्पू पराणे, मुस्लिम समाज अध्यक्ष एजाज मुत्तवली, नगरसेवक नागराज कुंभार, बंटी राठोड, सुनील खवळे, प्रहार संघटनेचे शहर अमर शिरसाट, शिवसेना शहर प्रमुख योगेश पवार, रासप अक्कलकोट तालुका अध्यक्ष दत्ता महाडकर, मैंदर्गीचे माजी नगराध्यक्ष किरण केसूर, विजय हार्डीकर, महेश शावरी, बसवराज सोनकांबळे, सुग्रीव जेटीथोर, सुनील सिद्रे, मुन्ना राठोड, अमोल बिराजदार, निळकंठ हिंडोळे, श्याम धुरी, बाळासाहेब मोरे, विकीबाबा चौधरी, नन्नूभाई कोरबू, संदीप मडिखांबे, शीलमणी बनसोडे, रिपाइं सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, युवक तालुका अध्यक्ष अप्पा भालेराव, शहर अध्यक्ष अजय मुकनार, तालुका सरचिटणीस राजू भगळे, विजयकुमार बाळशंकर, बंडूकाका मडिखांबे, कल्याणी घाटगे, श्रीकृष्ण सुतार, भारत सोनकांबळे, दत्ता मडिखांबे, अर्जुन साळे, चनवीर मडिखांबे, अंबादास बनसोडे, स्वामी गायकवाड, बाळासाहेब मडिखांबे, शिवशरण शिंदे, शिवानंद मडिखांबे, सुरेश सोनकांबळे, पंकज मडिखांबे, अप्पू गायकवाड, सूरज सोनके, शिरवळ शिरवळ शाखा अध्यक्ष उत्तम गायकवाड, विलास गायकवाड, गौतम गायकवाड, सिद्धार्थ गायकवाड, उमेश शिवशरण, राजशेखर गायकवाड, विजय मानकर, सिद्धू कांबळे, दिलीप माळी, विजय पोतेन पोतेनवरू, तम्मा दसाडे, अमोल पुटगे, शुभम मडिखांबे, सुरेश गायकवाड, अंबादास शिंगे, गोरखनाथ धोंड धोंडमणी, राजू कांबळे, यमनप्पा शिंदे, बाबू निरगुडे, दत्ता कांबळे, संतोष जन्ना, सतीश लोड्डे, रितेश बळुंडगी, विश्व मगी, गुरु धोडमणी, संतोष बिराजदार, रमेश धोडमणी, शिवानंद धोडमणी, कृष्णा धोडमणी, सचिन बनसोडे, प्रणेश बनसोडे, प्रशिक बनसोडे, ज्ञानेश्वर दसाडे, पुटराज मडिखांबे, प्रशांत मडिखांबे, शिवा मडिखांबे, दिनेश रुही, अजय मडिखांबे, विजय मडिखांबे, नितेश मडिखांबे, बंटी मडिखांबे, सचिन कुमार बनसोडे, दीपक मालक मडिखांबे, प्रदीप सर्जन, दशरथ मडिखांबे, नागेश मडिखांबे, अक्कांना मडिखांबे, भीम मडिखांबे, रोमित मडिखांबे, प्र प्रणेश बनसोडे, प्रशिक बनसोडे, चंद्रकांत गायकवाड यांच्यासह वेगवेगळ्या गावाहून आलेले कार्यकर्ते, नागरिकासह महिला समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच बहुजन आवाज न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.